श्री स्वामी समर्थ भक्ती शक्ती चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलेला आहे एक महाराजांनी. तर तो हा खूप शंभर टक्के रिझल्ट देणारा असा उपाय आहे. नक्की करून बघा, अनुभव घेऊन बघा. तुम्हाला काही संकट असतील, दुःख असतील जे पूर्ण म्हणजे समाप्त होत नसेल, खूप तुम्ही टेन्शनमध्ये असणार, तुमचे सांसारिक असो किंवा मूलबाळाचं असो, संतानाचं असो, नोकरीविषयी असो, लग्नाचं असो, तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. नक्कीच स्वामी महाराज तुमच्या मनातल्या तुमचे संकट नक्कीच दूर करतील. आता काय करायचं आहे तुम्हाला, तर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन जाताना तुम्हाला छोटंसं दोरा सुद्धा घ्यायचा आहे सोबत. स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाताना तुम्हाला नारळ न्यायचा आहे. नारळ नेताना उमराच्या झाडाला ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालतो त्यावेळेस त्या नारळावर तुमचं दुःख, तुमचे कष्ट जे काही तुमचं असेल मनामध्ये ते सगळं त्या नारळावर बोलायचं आहे. नारळावर बोलल्यानंतर ते जे नारळ आहे आपण प्रदक्षिणा घातले गेल्यानंतर ते नारळ तुम्हाला स्वामी समर्थाच्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला स्पर्श करायचा आहे आणि परत ते नारळ घेऊन तुम्हाला तिथं बसायचं आहे स्वामी समर्थ महाराजांच्या एकदम समोर. समोर बसल्यानंतर तुम्हाला त्या नारळावर तुमचं जे चिंता, टेन्शन, काही तुमचे प्रश्न असतील ते सगळं तुम्हाला त्याच्यावर बोलायचं आहे त्या नारळावर. आणि दोरा दोरा गुंडवत जायचा आहे. दोरा गुंडवत गुंडवत जो शेवटचा दोरा आहे, तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती मागायची आहे. आणि नंतर ते नारळ काय करायचं, तिथं ठेवून द्यायचं आणि त्या, त्या तिथल्या केंद्रातल्या लोकांना सांगायचं की हे नारळ जे आहे ते तुम्ही हवनमध्ये टाकायचं आहे, प्रसाद म्हणून कुणाला वाटू नका. तर असं तुम्ही सांगून द्यायचं पहिले त्यांना. आणि ते नारळ हवनामध्ये गेल्यानंतर तुमच्या मनातल्या ज्या इच्छा असतात त्या नक्कीच स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात असं त्या महाराजांनी सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला पण अनुभव येईल. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, आवडला असेल तर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.